बोरामणी विमानतळ झाले असते तर 10,000 तरुणांना नोकरी मिळाली असती, आमदार प्रणितीताई शिंदे यांचे प्रतिपादन. काँग्रेस सरकारच्या काळात मंजूर झालेली बोरामणीचे विमानतळ झाले असते तर सोलापुरातील 10,000 मुलांना रोजगार मिळाला असता, असे प्रतिपादन लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांनी केले. त्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण तालुक्यातील बोरामणी येथील कॉर्नर बैठकीत बोलत होत्या. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे यांच्यासह माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, बाळासाहेब शेळके, शीतल म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे, धनेश अचलारे, गौस शेख, विश्रांत गायकवाड, विजय राठोड, चन्नवीर मटगे, अशोक देवकते, तुकाराम कोळेकर, प्रथमेश म्हेत्रे, आप्पा हलसगे, औदुंबर कवडे, विकास भोसले, मुनरोद्दीन पठाण, बाबूराव खोबरे, विश्वनाथ हेबळे, राजकुमार स्वामी, माणिक नन्नावरे, पद्मसिंह शिवशेट्टी, वजीर मुजावर, कैलास राजगुरू, कमलाकर भोसले, पंडित हलसगे, मल्लीनाथ आवटे, अंकुश राठोड, संजय पटणे, रतन शिंदे, नागनाथ हुक्किरे, शिवपुत्र हेबळे, सौ वर्षा मेत्रे, सौ ज्योती राठोड, श्याम रोकडे, उमाकांत विभूते, सलाम पटेल, बदर पटेल, संजय माळी, सैपन फुलारे, श्याम भोसले, भगवान भोसले, नितीन माशाळे, महेश आवटे, पापा पाटील, राजकुमार देशमाने, धोंडीबा पटणे, मल्लीनाथ हुक्किरे, चंद्रकांत बिराजदार, साहेबलाल शेख, भीमराज राजगुरू, बिरू गाडेकर, महेंद्र राजगुरू, राजकुमार होटकर, विश्वनाथ डोंगरे, नाना भोसले, सिद्धराम माळी, केदार हेबळे, सोमनाथ कारंबे, जितेंद्र रोकडे, पोपट पुकाळे, राजकुमार हुक्किरे, दिलीप जेवळे, राजकुमार राठोड, जावेद तगारे, शौकत मुजावर, अकबर पटेल यांच्यासह अन्य उपस्थित होते.
ते पण गेलं नाही, पण या निषेध केला पाहिजे. मग तरी तरी बीजेपी वाले तुमच्या समोर कोणत्या तोंडाने मतं मागतात मला सांगा, आणि तुम्ही त्यांचं कसं काय ऐकून घेता मला सांगा. ती आपण मंजूर करून आणले फायनान्स मिनिस्टर कडून, पण फक्त फक्त वैयक्तिक राजकारणामुळे त्यांनी ते बोरामणी एअरपोर्ट थांबवलं. आणि कारण काय देतात? एक पक्षी. बरं, तो एक जर पक्षी आहे, मग सुरत चेन्नईला कसं तुम्ही परवानगी दिली, मग बोरामणीच का थांबवलं एअरपोर्ट? बघा कसं राजकारण करतात. ती चिमणी पाडली सिद्धेश्वर कारखान्याची, अजून विमानसेवा सुरू झाली, मग चिमणी का पाडली?
वैयक्तिक राजकारण, दुसरं काही नाही. ह्यांना लोकांच्या कामाशी काही घेणं देणं नाहीये. तुमचा फक्त वापर करताय मतासाठी, खोटं बोलून. आणि तुम्ही कसे काय फसता, तुम्ही कसे काय यांच्या भूल थाप्यामध्ये येता, मला कळत नाही. काय मिळालं तुम्हाला दोन वेळेस बीजेपीला मतदान? त्यांनी सगळं फसवलं तुम्हाला. एवढी चांगली संधी दिली, दोन दोनदा खासदार बनवणं काय सोपी गोष्ट नाही आहे. लोकसभेमध्ये जाऊन एवढं बोलू शकले असते, एअरपोर्ट चालू झालं असतं, विमानसेवा सुरू, काही केलं नाही त्यांनी, फक्त संधी वाया घालवली. अपमान तुमचा झाला. त्यांच्याच पक्षाने त्यांना पावती दिली बिनकामाचे म्हणून, कारण का जर त्यांनी काम केलं असतं तर तेच कंटिन्यू झाले असते ना. मी कशी सलग तीनदा कंटिन्यू झाली कामामुळे. माझ्या मतदारसंघाने शहर मध्याने मला तीनदा मतदान केलं, तीनदा आमदार बनवलं, 15 वर्ष आमदार कामामुळे. हे ना एक दोघंच नाही म्हणतात, बाकीचे म्हणतात. ज्या भाजपनी ज्यांना तुम्ही मतदान दिलं त्यांनी तुम्हाला धोका दिला. जर एक पण मत बोरामणीतलं भाजपला गेलं तर आपण समजायचं की ते शेतकरीच्या विरोधातलं मतदान. आता होते का कोणाचे एक मतदान? जर एक पण मत भाजपला गेलं तर आपण समजायचं की ते आरक्षणाच्या विरोधातलं मतदान आहे. जर एक पण मत भाजपला गेलं तर आपण समजायचं की ते बोरामणी एअरपोर्टच्या विरोधातलं मतदान आहे. जर एक पण मतदान भाजपला गेलं तर आपण तयार आहोत. मी काम करते, मी काय ईडी बिडीला घाबरत नाही. आणि मी राजकारणामध्ये सत्तेवारी आणि सत्तेसाठी आणि टक्केवारीसाठी आली नाही, म्हणून माझ्यापासून तुम्हाला काही त्रास होणार नाही, काळजी नका करू. मी फक्त काम करते, जिद्दीने काम करते, विरोधी पक्षात असून सुद्धा आणि सत्ताधारी पक्षात. जेव्हा जेव्हा मला चान्स मिळाला मी त्या विधानसभेमध्ये आवाज केला तुमच्या बोरा, मग त्यांनी वाया घालवली ना. तुम्ही दिलेली संधी ते घेतात. आपण म्हणतो ना दुष्काळात 13वा महिना, तशी परिस्थिती आली. एकीकडे महागाई, बरं 15 लाख जमा करून मग महागाई वाढवली असती तर मी समजू शकले असते. 15 लाख पण नाही, त्यात महागाई वाढवली, त्यात GST, त्यात पाणी नाही, त्यात कांद्याची निर्यात बंद. मला सांगा, ज्या शेतकऱ्याच्या पोटावर पाय देणारा जर सरकार असेल तर लोकशाहीमध्ये त्याच्यापेक्षा मोठा पाप काय असू शकतो की तुम्ही शेतकऱ्यांच्याच पोटावर पाय देता. म्हणून ही माझी एकटीची नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. तुमचा आवाज हा दिल्लीपर्यंत पोचला पाहिजे. मी वाया नाही घालवणार ती संधी, संधी जर वाया घालवणार पाहिजे.
आता ह्या वेळेस तुम्ही फसू नका, नाहीतर नुकसान बघा आपला होतो, नुकसान सोलापूरचा होतो, नुकसान बोरामणीचा तुमचा होता. आज बोरामणी एअरपोर्ट झाला असता तर तुमच्या मुलाबाळांना नोकरी मिळाली असती. उद्योग शिंदे साहेबांनी आणला ज्याच्यामुळे लोकांना आज नोकरी मिळते. मागच्या 10 वर्षात त्यांनी काही आणलं नाही. आणि नेहमी इलेक्शनमध्ये ते मुद्द्याचं बोलत नाही, फक्त धर्म जात पात एवढंच. आपण एवढे वर्ष एकत्र राहतो, हे कोण आले बाहेरचे, एवढंच राजकारण, कामाचं कोणी बोलत नाही. शेतकरी, एका मुलाचा शेतकरी वडील उपाशी तिकडे आहेत, पण हे या मुलाला डायव्हर्ट करायचं पाप करतात, पाप. ह्यांच्यामुळे देशाला कीड लागली आहे, ती उपटून काढा. बोरामणीला आपण सर्व धर्म समभाव, आपण लोकशाहीमध्ये विश्वास ठेवतो. आज हे संविधान बदलायला निघाले. संविधान बदललं तर आरक्षण टिकणार नाही. बाबासाहेबांचं संविधान बदलण्याची जर भाष्य करत असतील, ते येऊन थोडी तुम्हाला सांगणार आहेत की आरक्षण झालं पाहिजे. ते आरक्षणाच्या विरोधात आहेत. ते म्हणतात महागाई झाली पाहिजे, त्यांना बेरोजगार करायचंय लोकांना. म्हणून काँग्रेसची गरज आहे, कारण का आम्ही बोलतो, आम्ही वस्तुस्थिती नाही आज मांडली तर कोण मांडणार? आम्ही तुमच्या सोबत आहोत, खांद्याला खांदा लावून. एक वेळेस ही लढाई माझ्यासोबत लढा, पुढची सगळी तुमची लढाई मी समर्थपणे एकटी पाला लोकसभेमध्ये लढते. आणि मी लढते, मी गप्प नाही बसत. मी मग कोणाचं जे लोक आहेत, लोक माझा केंद्रबिंदू आहेत, लोकशाहीमध्ये मी विश्वास ठेवते, लोकांमुळे मी आहे, त्या लोकांना विसरून नाही चालत. पण सत्ता का पाहिजे? संविधान बदलण्यासाठी त्यांना बहुमत पाहिजे, तुमचं काम करण्यासाठी नाही पाहिजे बहुमत. विचार करा ते कसं खेळतात. आणि 400 पार वगैरे काही नाही, 150च्या वर जाणार नाही आहेत हे लोक. म्हणून झारखंडच्या मुख्यमंत्र्याला अटक केली, म्हणून आपली काँग्रेसची खाती सील केली. त्यांना पण कळलंय. काल तुम्ही दिव्य मराठी बघितलं असेल पहिलं पान, की इंडिया अलायन्सला जास्त मतं पडणार आहेत महाराष्ट्रात पण आणि देशभरात पण. म्हणून घाबरू नका, दाखवा त्यांना, दाखवून द्या की महागाई, GST, आरक्षण न देणं हे सगळं तुमची ताकद कमी करण्याचं षडयंत्र आहे. ह्या भूल ताप बळी पडू नका. शेवटी तुम्हीच राहिला नाही तर लोकशाही कशी? जर हॅक होत असती तर 3दा मी लाटेत निवडून आले नसते. म्हणून मशीनचा एकमेव उपाय आहे, एक बोळ इधर एक बोळ इधर ऐसा मतदान नाही करणे का. सगळ्यांनी वन साइड केलं पाहिजे तर ती मशीन हॅक बिक होत नाही. बाजूने ती चिठ्ठी चेक करायची असते. माझ्या आया बहिणींना पण तुम्ही समजून सांगा, त्यासाठी 2 मिनिटं थांबावं लागतं त्या बूथमध्ये, तेवढं मात्र चेक करा. आम्ही येऊ ट्रेनिंग घ्यायला. मशीन बिशीनचा काय प्रॉब्लेम करू नका, वन साईड करून टाका, काय होत नाही. मी तुम्हाला एकाचं पण मत राहिलं नाही पाहिजे, टक्केवारी वाढली पाहिजे हा, पण काँग्रेससाठी, नाहीतर दुसरी.
मी काय म्हणते, असं जर मतदान झालं ना, तुम्ही मागच्या दोन वेळेस कोणी पार्टी निवडून आणली, शिंदे साहेबांना विसरला. नुकसान काम करणारी लोक नाही आली म्हणून नुकसान सोलापूरचं झालं. ह्या वेळेस पण तसं केलं. जे तुमच्यासाठी लढतात, जे आवाज उचलतात, जे रस्त्यावर उतरतात त्यांनाच नाही मतदान होत, मग कसं होईल? हा, ऐकायला येत नाही, मागे आहे. म्हणजे हात खाली ठेवले तर नाही करणार मग. सगळ्यांनी करा हाताला, मला साथ द्या, आशीर्वाद द्या. ह्या बारीला पुढची लढाई मी तुमच्यासाठी लढीन. विजय तुमचा झाला पाहिजे हे लक्षात घ्या. त्यांना या ठिकाणी बोलले, माफ करा, मी मेंढरे साहेबांच्या, शेळके साहेबांच्या आधी बोलले, कारण का मला एक पत्रकार परिषद आहे. आता माझ्या नंतर अजून.
मिळाला. इथं पण एक 10,000-10,500 लोकांना काम मिळालं असतं. आपले सगळे मुलं कामाला गेली असती. त्याचा काय तुम्ही विचार करत नाही तुम्ही लोक. ए ग बसा की जरा. एवढं लोकांना काम मिळालं असतं, पण आपण आपल्या पायावर आपणच धोंडा मारून घेतो. आपण काहीतरी जाती धर्माचा पुढा करतात आणि तुम्ही सगळे वाहत जातात त्याच्यामध्ये. आपला देश असला देश आहे, इथं 1760 जातीचे 18 मला दुसऱ्याच्या गुलामगिरीत राहणं पसंत आहे म्हणून तुम्ही तुमचा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहात. तुम्ही एवढंच बोलायचं, बाकी काय जास्त नाही. बोरामणीचे लोक सुज्ञ आहेत, तुम्ही सगळं वन साईड मतदान करा. ते येते काहीतरी सांगते तुम्हाला, आम्ही असं काम केलं तसं काम केलं. अरे खासदाराचं काय काम असतं? NTPC कितीची आहे माहिती आहे का तुम्हाला? सोलापूर ते पुणे कोणी केलं, सोलापूर ते विजापूर कोणी केलं, सोलापूर ते सिन्नूर कोणी केलं? ते हजारो कोटीचे काम आहे ते. तुम्ही कुठलं तरी 1.5-2 कोटीचे काम करायचं आणि 10 पेपरमध्ये द्यायचं आम्ही एवढं काम केलं म्हणून, आणि तुम्ही त्याला हो लय फसता त्याच्यामध्ये. तर होते का बघा, ते काय विचारच करत नाही तुम्ही. ते 5 वर्षात एकदा निवडणूक.